हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आपल्या आजच्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ती केलेली आहे आपण देवाचे वस्त्र क्लीन करण्यापासून. तर प्रतीक्षानं जे देवाचे सर्व वस्त्र आहेत ना ते सर्व काढून घेतलेले आहेत आणि क्लीनसुद्धा प्रतीक्षानंच केलेले आहेत. बघा, स्वच्छ एक एक करून असे मस्त बाळकृष्णाचे वस्त्र, तसेच स्वामींचे वस्त्र, तसेच जे आसन आहे आपलं ते सर्व जे आहेत ते काय केलेले आहेत, धुवून टाकलेले आहेत. आणि देवाखाली जे आहेत ते सर्व आज नवीन वस्त्र टाकलेले आहेत. सर्व देवांना आज नवं नवं केलेलं आहे, देवांना नटवलेलं आहे नवीन वस्त्र घालून. आणि मस्त असे राखीव आखीव गंधसुद्धा देवांना लावलेले आहेत, ते मी तुम्हाला पुढं दाखवतेच. प्रतीक्षणाची किती छान पूजा केलेली आहे ती. तर वस्त्र जे आहेत ते तिनं सर्व अगोदर काय केले, निरमाच्या पाण्यामध्ये सर्व अगोदर धुवून घेतले आणि स्वच्छ पाण्यामध्ये व्यवस्थित असे खळखळ इसरून पिळून घेतलेले आहेत आणि वाळू घातलेले आहेत. इथे बघा, देवपूजा आपली झालेली आहे. तर इथे देवपूजेमध्ये काय केलेलं आहे, साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि त्यामध्ये एक तुळशीपत्र ठेवलेलं आहे. इथे तुळशीपत्र जे आहे ते बाळकृष्णाला सुद्धा ठेवलेलं आहे, तसेच आपल्या विठ्ठलाला सुद्धा ठेवलेलं आहे. दोन चार सफेद फूल सापडलेले आहेत, ते वाहिलेले आहेत. आणि हे गुलाबाचं फूल जे आहे ते आपल्या घरच्या झाडाला निघालेलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही देवीच्या कपाळाला लावलेले गंध किती मळवट आहे तो, किती छान आखीव आणि रेखीव, जेवढं त्यांचं कपाळ आहे तेवढाच मस्त लावलेला आहे. विठ्ठलाला सुद्धा किती छान गंध लावलेला आहे. अगोदर चंदनाचा लावलेला आहे, नंतर जो आहे तो बुक्का लावलेला आहे. आणि इथे बघा महादेवाला एकदम असा अट्रॅक्टिव्ह छान आणि बारीक असा गंध लावलेला आहे. इथे स्वामींना एकदम असं नवं केलेलं आहे, पिवळे वस्त्र घातलेले आहे, त्याला मोतीसुद्धा आहेत. आणि हे वस्त्र जे आहे ते मी पहिल्या वेळेस आणलेलं आहे आणि घालून बघितलेलं आहे, तर मस्त आलेलं आहे. मला हे असे आवडत नव्हते, पण म्हटलं चला घेऊन बघूया कसे दिसतात पुढच्या साईडचे ते, कारण मला पूर्ण पाठीच्या साईडनं वस्त्र यावं असं वस्त्र घ्यायचं होतं, पण तसे वस्त्र आजपर्यंत मला दिसलेच नाहीत विकायला आलेले. आणि जे मी आजपर्यंत घातलेले होते ना ते मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की मी घरीच बनवून घातलेले होते. तसेच फेटासुद्धा मी घरीच बनवलेला होता. तर आता तसे जेवढे देवाचे आपल्या डोके आहेत ना एकदम बारीक साईजचे आहेत आणि तितके बारीक साईजचे फेटे आपल्याला काही भेटत नाही येतं, तर त्यासाठी तो मी एकच घरी बनवलेला होता. बनवण्याची इच्छा तर भरपूर आहे, पण तेवढ्या साईजचे मणी, लेस वगैरे सगळं एका वेळेमध्ये आपल्याला अवेलेबल नसतं आणि मग एकदा आपल्या हातातून आणि डोक्यातून गेलं काम की मग आपल्या लक्षात राहत नाही. मग ज्यावेळेस लक्षात येतं त्यावेळेस सर्व साहित्य नसतं, एक असतं तर एक नसतं, त्यामुळे हे सर्व आपण विसरून जातो. तर चला असो, इथं आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर रक्षाबंधनाच्या प्रतीक्षानं काय केलेलं आहे, रक्षाबंधनाच्या राखीचीच रांगोळी आज काढलेली आहे. खूप छान अशी रांगोळी तिनं काढलेली आहे, हॅप्पी रक्षाबंधन म्हणून. आणि आपल्या रांगोळीमध्ये सुद्धा एक राखीचं चित्र तिनं, हे राखीची रांगोळी तिनं काढलेली आहे. मस्त पान काढलेलं आहे, हिरवगार असं ह्या पानाचा कलर तिनं दिलेला आहे आणि हॅप्पी रक्षाबंधन असं नाव काढलेलं आहे. हॅप्पी तिनं काढलेलं आहे. रक्षाबंधन जे नाव आहे तिला एकदम बारीक असं याच्यामध्ये बसलं नसतं, म्हणून तिनं काय केलेलं आहे, ते काम माझ्याकडे दिलेलं आहे. तर चला मी काढलेलं आहे. तर रक्षाबंधन हे नाव मी काढून घेतलेलं आहे. प्रत्येक सणावर हक्क असतो प्रत्येक नात्याचा आणि रक्षाबंधनाचा हक्क असतो बहीण भावाच्या नात्याचा. कधी भांडतो, कधी हसतो, कधी रुसतो आणि हे सर्व विसरून एकमेकापासून दूर राहतो. तर आजच्या ह्या रक्षाबंधनाच्या दिवशी आपण एकत्र येतो आणि आपल्या नात्याला अजूनच आपण घट्ट बनवतो. राखीच्या या निमित्तानं बहीण भावाला ओवाळते, बहीण भावाच्या सुखासाठी औक्षण करताना प्रार्थना करते की इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे आणि माझ्या भावाच्या आयुष्यातील आर्थिक जे पण काही संकट असेल त्याचं निवारण होऊ दे, अशी प्रार्थना आपण देवाजवळ करतो. तसेच देवाजवळ हीच एक प्रार्थना न करता अजून एक प्रार्थना करा की आजच्या दिवशी तुम्ही देवाकडे काहीही नका मागू, पण एक मात्र आवर्जून मागा की देवा माझं रक्षण कर, पण माझ्याबरोबरच जगातल्या सगळ्यांचं रक्षण तू कर आणि सर्वांना स्वतःपुरतं का होईना रक्षण करण्याचं बळ तू दे, सर्वांच्या पाठीशी तू उभा राहा, कारण सर्व करता धरता तू आहेस, तुझ्याशिवाय झाडाचं पान हलत नाही आहे. तर बुद्धी देणारा तू आहेस, तारणारा तू आहेस, मारणारा तू आहेस, तर त्याच्यासाठी रक्षण सर्वांचं कर अशी सुद्धा प्रार्थना करा.
आपण बहीण भावंडं कितीही भांडलो, कितीही रुसलो तरीसुद्धा एकमेकाशिवाय नातं हे, कितीही दूर राहिलो तरी एकमेकाशिवाय नातं हे अपूर्ण असतं आणि नातं हे कधीच तुटत नाही. भले कितीही आपल्यामध्ये वाईटपणा असू दे, कितीही काहीही असू दे, कधीच कुणीच म्हणू शकत नाही की हे जे आपलं नातं आहे ना, ते नातं कायमस्वरूपी असतं. त्यामुळे ते नातं जपून ठेवण्याचं कामसुद्धा आपलं असतं. अशा ह्या पवित्र सणाचा आनंद तुम्ही साजरा करा आणि करणारच आहेत प्रत्येकजण. तर तरी पुन्हा एकदा ह्या रक्षाबंधनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर इथे बघा, प्रतीक्षाची रांगोळी झालेली आहे पूर्ण. हॅप्पी रक्षाबंधन नाव काढलेलं आहे, पानामध्ये राखी काढलेली आहे. इथे थोडंसं हळद आणि कुंकू आणि थोड्याशा अक्षतासुद्धा टाकलेल्या आहेत. तर अशी आपल्या आजच्या सोमवाराची रक्षाबंधनाच्या दिवसाची सुरुवात ही रक्षाबंधनाच्या रांगोळीनं आपण केलेली आहे. तर तुम्ही नक्की आजच्या दिवसाची सुरुवात कशी केलेली आहे मला नक्की सांगा. पण आपण दिवसाची सुरुवात तर छानच केलेली आहे, कारण आपण चांगल्या कार्याला मुहूर्त बघत नाही आहे, बघतो आणि वाईट कार्याला बघत नाही आहे. तर तसंच आपण हे सुद्धा केलेलं आहे. आपली जी दररोजची सुरुवात आहे तीच केलेली आहे आणि राख्या मात्र सकाळून बांधलेल्या नाही आहेत. का तर आपल्याला सर्वांना माहीत आहे भद्रा काळ हा सकाळून आहे आणि राहू काळसुद्धा सकाळीच आहे. तर त्यासाठी हा काळ संपेपर्यंत आपल्याला हे जी धार्मिक कार्य आहे ते आपल्याला करायचं नाही आहे. तर आपण 1:30च्या नंतर रक्षाबंधन करणार आहोत. आणि त्या सर्व जी सकाळची कामं झालेली आहेत, सर्वजणांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत. मी स्वयंपाक केलेला आहे, तनुजाने कपडे धुतलेले आहेत, प्रतीक्षानं देवपूजा केलेली आहे. आजचीसुद्धा देवपूजा प्रतीक्षानंच केलेली आहे. तर इथं केलेली आहे आपण सोमवारच्या पूजेला सुरुवात. तर महादेवाचा सर्वप्रथम आपण गणपतीचा अभिषेक करून घेतलेला आहे आणि नंतर महादेवाचा केलेला आहे. तर आपल्या प्रत्येक पूजेची सुरुवात ही स्वस्तिकाने असते, तर आपण तेच केलेलं आहे. आज पाटावर मी लाल वस्त्र टाकलेलं आहे आणि त्यावर तांदळाचं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. रांगोळीचं नाही काढलेले, तांदळाचं काढलेलं आहे मी. कारण जे पण आपण वस्त्र टाकतो ना, त्या वस्त्रावर मला वाटतं रांगोळी काढण्यापेक्षा तांदळाने स्वस्तिक काढलेलं बेटर. तर जे स्वस्तिक काढून घेतलेलं आहे त्यावरती सुद्धा मी हळदी कुंकू अक्षदा टाकलेले आहेत आणि गणपती बाप्पाची पूजा करून घेतलेली आहे. आणि एक थाळी मांडून आपले दरवेळेची पूजा तर तुम्ही बघितलेलीच आहे, तशीच ह्यावेळेची सुद्धा पूजा आहे. तर ह्यावेळेस मी तुम्हाला जास्त डिटेलमध्ये नाही सांगणार आहे, आपली थोडीशी पूजा जी आहे ती शेअर करणार आहे.
तर इथं दोन्हीही आपल्या गणपती बाप्पांचा आणि महादेवाचा अभिषेक झालेला आहे. तुपाचा दिवा मी इथे लावून घेतलेला आहे. आज मात्र दोन वेळेस मला एक वेळेस 21 बेलपत्र भेटले, एक वेळेस 51 भेटले आणि ह्या वेळेस मात्र 11च बेलपत्र मला भेटलेले आहेत. पण दोन वेळेस जे होते ते मी झाडाची तोडून आणलेले होते, साहेबांनी आणून दिलेले होते. आणि ह्या वेळेस मात्र मी इकत आणलेले आहेत, त्यामुळे थोडेच आणलेले आहेत, 11च आणलेले आहेत. तर चला असो, बेलपत्राचा मान आहे आणि तो मी म्हणजे आणलेले आहेत थोडे मानापुरते, कारण खूप म्हणजे 108 जर घ्यायचे म्हणलं तर ते भरपूर महाग जातात, त्यासाठी तेवढेच आणलेले आहेत. आणि आपण अक्षताचा आपल्या बेलाच्या ऐवजी आपण अक्षता तर वापरूच शकतो, याच्यामध्ये 108 अक्षता आपण वाहू शकतो. तर इथे आरतीमध्ये तेल जे आहे, तूप जे आहे ते भरपूर झालं होतं. आरती उचलून ठेवताना सुद्धा सांडत होतं, त्यासाठी आरती थोड्या वेळ मी ताटातच ठेवलेली आहे. आणि आज केस मात्र वर बांधून घेतलेले आहेत, कारण 2-3 दिवस झालं पाऊस कमी, ऊन जास्त आणि गरमीसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये वाढलेली आहे. तर त्यासाठी केस जे आहेत ते वरती बांधून घेतलेले आहेत. आणि पूजेला आपल्या सुरुवात केलेली आहे. अभिषेक वगैरे सर्व झालेला आहे. आणि इथं 108 तांदूळ मी वाहून घेतलेले आहेत. तांदूळ वाहून झाले की लगेच मी शमीपत्र वाहून घेतलेलं आहे. आणि हो, आज आजच्या म्हणजे गेलेल्या सोमवारी मला धतुरा पाहिजे होता, म्हणजे धोत्रा, जे आपण धोत्र्याचं फूल आणि धोत्रा जो म्हणतो तो पाहिजे होता, तो मला भेटला नव्हता. तर ह्यावेळेस मी आवर्जून स्वतः जाऊन आणलेला आहे. आणि इथे बेलपत्र जे आहे ते मी काय केलेलं आहे, मागचा देठ जो आहे तो खुडून घेतलेला आहे आणि इथे बेलपत्र जे आहेत ते आपण वाहून घेतलेले आहेत. सर्वात अगोदर 108 तांदूळ वाहून घेतलेले आहेत. आणि ही आजची देवपूजा प्रतीक्षानंच केलेली आहे. आजची सुद्धा देवपूजा 2 दिवस झालं देवपूजा जी आहे ती प्रतीक्षानं केलेली आहे.
फ्रीज बंद कर.
आपली सोमवारची पूजा वगैरे झालेली आहे. इथे राहिलेला आहे आपला फक्त थोडासा डेकोरेशनचा भाग. तर इथे फुलं जे आहेत ते फुलंच होते आज, फक्त बेल वगैरे जास्तीचा नव्हता. आपली जी शिवलिंग आहे ते उचलून घेतलेलं आहे आणि वरत्या थाळीमध्ये ठेवलेलं आहे. वरच्या थाळीमध्ये पांढऱ्या आणि लाल रंगाच्या फुलांनी काय केलेलं आहे, थोडंसं आजूबाजूनं फुलांनी काय केलेलं आहे, डेकोरेट करून घेतलेलं आहे. आणि अशीच आपली आजची साधी सोपी पूजा मी करून घेतलेली आहे. आणि अगोदर काय केले, थोडेसे झेंडूचे फुलं आहेत तेच चोहू बाजूनं म्हणजे चारही बाजूनं ठेवले होते. आणि आज धोत्रा, स्पेशली धोत्रा मी आज व्हायला आणलेला होता, तो राहिला होता. तो मात्र मी काय केलेला आहे, हळदीमध्ये बुडवून वाहिलेला आहे.
हळदीमध्ये बुडून धोत्रा वाहणं हे एक लक्ष्मीकारक आहे. धोत्र्याचे सुद्धा 2-4 प्रकार आहेत वाहण्याचे. कुठल्या दिवशी, कुठल्या तिथीला, कुठला आणि कसा व्हायचा तो. आबीरमध्ये बुडवून सुद्धा आहे, चंदनामध्ये सुद्धा आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आहे. मला वाटतं मी ह्याच्या अगोदर एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता माझ्या डिटेल काय तेवढं लक्षात नाही आहे, पण हळदीचा हा आपल्या लक्ष्मीकारक आहे एवढं मात्र माझ्या लक्षात होतं. तर म्हटलं चला एका का होईना सोमवारी आपण हे करूया. तर मी वाहिलेला आहे हा पिंड छोटी, आपलं शिवलिंग जे आहे ते छोटं आणि हे जी मटेरियल आहे ना आपलं एवढं पूजेचं, हे तेवढ्या शिवलिंगावरती बसत नाही आहे. तर खूप वेळेस म्हणजे आजूबाजूनं हे होत होतं, पण व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून मी ह्याला बसवलेलं आहे. आणि धोत्र्याचं फुलंही वाहून घेतलेलं आहे. ह्यावेळेस दोन्ही साहित्य मला भेटलेलं होतं. काय होतं, एक एक भेटतं आणि एक नाही भेटत, असंच होऊन जातं. तर चला असो, आजची आपली पूजा इथं संपन्न झालेली आहे. तर आरती केल्याशिवाय कुठलीही पूजा आपली पूर्ण होत नाही. तर आरतीही लगेच मी करून घेतलेली आहे आणि नैवेद्य वगैरे सर्व केलेलं आहे. पण इथे पूजा केल्या केल्या मात्र मी पंचामृत आणि केळीचा नैवेद्य इथं दाखवलेला आहे. आणि इथे लगे हात मी काय केलेलं आहे, उंबऱ्याची पूजा करून घेतलेली आहे. थोडंसं ते जे पण मी काय केलेलं होतं, धोत्रा जो आहे तो हळदीमध्ये बुडवलेला होता, तेच हळद घेतली आणि लगेच हळदीचं लेपन करून टाकलं. आणि थोडासा हळदी कुंकू अक्षता वाहून कापूर आरती करून उंबऱ्याची जी पूजा आहे ती करून घेतली. दरवाजा लगे हात दरवाजासुद्धा पुसून घेतला आणि दरवाजाचे सुद्धा ओम आणि स्वस्तिक काढून पूजा करून घेतली. ही पूजा जी आहे तो तसाच चौरंग देव्हाऱ्याच्या साईडला ठेवून थोडीशी आपली 5 बोटाची रांगोळी जी आहे ती काढून घेतली आणि इथे लगेच दरवाजाची आणि उंबऱ्याची जी पूजा आहे ती करून घेतली, नैवेद्य दाखवला आणि आजची पूजा इथंच संपलेली आहे आपली. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.